हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळ देवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असतात नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव सुरू होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळ कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न होते. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, आयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची प्रतिपदा तिथी आहे. रात्री आठ वाजून छत्तीस मिनिटांनंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार रवीवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आहे. मध्यरात्री एक वाजून चोवीस मिनिटांनंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालव करण आहे. सकाळी सात वाजून अठरा मिनिटांनंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून छत्तीस मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मेष राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून दोन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आता आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प आहे तो संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळाचा एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा.
हरिओम शिव शिव शंभो राज्ञाय प्रवर्तमानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरी उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मास कृष्ण पक्ष रवीवार वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे सुकर्मा योगे बालव करणे प्रतिपदा शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताला संकल्पाचे पाणी समोरच्या सामनात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, त्यानुसार नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख त्या संकल्पामध्ये करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुड्यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, सहा आणि सात. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक सत्तावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक अठ्ठावीस आणि एकोणतीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, चार आणि सहा. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक सात. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो मार्च दिनांक सहा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण करू शकता, पण यामध्ये आपल्याला भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांना वर्ज्य करायचं आहे. बाकी इतर सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण विधिवत पंडिताच्या माध्यमातून आपल्या घरी किंवा मंदिरामध्ये करू शकता मित्रांनो देवकाळामध्ये. यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्म कुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करविता आपणच असतो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो गुरु प्रतिपदा आहे, तेव्हा या निमित्त चार दिवसाची गाणगापूर येथे श्री क्षेत्र गाणगापूर येथे यात्रा असणार आहे. आपल्या आपण आपल्यासाठी हे जमणार असेल तर आपण अवश्य ही तीर्थयात्रा करू शकता मित्रांनो, कारण हे गुरुचे सर ठिकाण आहे. आपल्या मार्गामध्ये जे काही आपले देहधारी गुरु असतील त्यांचे पाद्यपूजन आपण या दिवशी अवश्य करायचा, त्यांचा आशीर्वाद आपण घ्यायचा आहे, त्यांचा मान सन्मान आपल्याला यथाशक्ती करायचा आहे मित्रांनो, आणि त्यांना काही दान धर्म करायचा आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. आणि जास्तीत जास्त गुरुमंत्राचा जप करण्याचा आपण रोजच करता, कारण गुरुमंत्राचा जप हा रोजच आपल्याला श्वासागणिक करायचा असतो, त्यात सांगण्यासारखे असे काही विशेष नाही मित्रांनो. तर पाद्यपूजन देहधारी गुरुचे सर्वात महत्वाचे. जर आपण देहधारी गुरु अद्याप केलेला नसेल तर मग मात्र आपल्याला दत्तगुरूंच्या किंवा दत्तगुरूंच्या मंदिरांचाच तुम्हाला सहारा घ्यावा लागेल मित्रांनो. किंवा अजून एक मार्ग म्हणजे आपण ब्राह्मण देवतेला आपल्या घरी दत्तगुरूच्या रूपामध्ये बोलून त्यांचा मान सन्मान यथोचित आपण करू शकता मित्रांनो. विधिवत त्यांनाही दान धर्म अन्न वस्त्र आपण दक्षिणा द्यायची आहे मित्रांनो, आणि गुरु रूपामध्ये आपण त्यांची पाद्यपूजन करायचं आहे. अग्नी पृथ्वीवर रात्री आठ वाजून छत्तीस मिनिटानंतर हजर आहे मित्रांनो. या वेळेनंतर जर आपले काही धार्मिक कर्मकांड असेल तर ते आपण करू शकता. तसा उपयोग या अग्नी हजर असण्याचा काही नाही. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. जर आपले काम या वेळेमध्ये जर होत नसतील, रखडत असेल तर ते इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा किंवा त्या आधीच ते संपवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपले काम यशस्वी होतील. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.